हाय मित्रांनो, एक झोपल्या झोपून एक आपलं पोट कमी करायचं, आपलेच एक पोटाचे आरोग्य चांगले ठेवायचं, पाचनशक्ती चांगली ठेवायची, हे प्रत्येक माणसाचं एक आपलं एक उद्देश असतो, उद्दिष्ट असतं की आपलं शरीर आपलं एक चांगलं असावे. आणि ते प्रत्येक रोग मित्रांनो पोटापासून उत्पन्न होतो, तर त्याला चांगलं कसं ठेवायचं, एक चांगला सर्वात चांगली उत्तम एक्सरसाइज आपण सांगणार आहोत. आणि ते तुमचं लिव्हर वगैरे खूप चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे काम करणार मित्रांनो. तर ती कोणती एक्सरसाइज आहे चला ते पाहूया आपण. आणि खूप चांगली एक्सरसाइज आहे मित्रांनो, त्याला एक चांगल्या प्रकारे म्हणजे एक नवयुवक नवतरुण मुले खूप चांगल्या प्रकारे करू शकतात. ही एक्सरसाइज म्हाताऱ्या माणसांसाठी नाही किंवा महिलांसाठी नाही मित्रांनो, तर ही एक्सरसाइज आहे आणि
युगे युगे विटेवरी शोभे
त्यांच्यासाठी.
करुणावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा, गजरा झाला हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी.
मित्रांनो ही एक्सरसाइज खूप स्ट्रॉंग एक्सरसाइज आहे मित्रांनो. तुमची आताडी आहेत ना, आताडी पूर्णपणे ठीक करणार, 100% करणार मित्रांनो.